टोटल 20 म्हशी आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. म्हशी बघू शकता, एक नंबर क्वालिटीतल्या आहेत. आणि आता आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो, खरेदी विक्री झालेली आहे, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ कशी झाली, काय झाली. तर नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
किती म्हशी आहेत आपल्याकडे टोटल आज विक्रीसाठी?
आज आपल्याकडे टोटल 19 म्हशी होत्या.
हा.
तो 19 त्याच्यापैकी या दोन वाघिणी आपल्या श्री क्षेत्र श्री स्वामी समर्थ अक्कलकोट इथून आपल्याकडे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून टॉपच्या दोन वाघिणी खरेदी केल्या.
हा.
ही म्हैस वेलेली आहे आणि 14 लिटर दुधाची क्षमता आहे.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बैल बाजार
2,25,000 रुपये जोड दिला पाहिजे.
2,25,000. हो. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव म्हणलं आपलं?
गौरीशंकर लिंगा पाचवेडे. आम्ही अक्कलकोट तालुक्यावरून आलेलो आहे. मग शकील भाईचा आम्ही युट्यूबवरून बघून इकडे आलेलो आहे.
व्हिडिओ पाहिला. हा हा.
येऊन आम्हाला आज दोन वाघिण्या शकील भाईने आम्हाला दिलेले आहेत आणि व्यवहार अगदी एकदम समोरासमोर व्यवहार केल्याबद्दल शकील भाईवर काही शक घेण्यासारखं, काही करण्यासारखं काहीच चिंता नाही आहे.
तर
म्हणून आम्ही 350 ते 400 किलोमीटरवरून शकील भाईला भेटण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांनी आम्हाला अत्यंत चांगले असे दोन वाघेऱ्या निवडून दिल्याबद्दल शकील भाईचे आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं आभारी मानतो.
हा हा.
मोकळा ढाकळा व्यवहार झाला, एकदम आपल्या मराठी भाषेत व्यवहार झाला, हातबोट घालून का व्यवहार झाला नाही.
हो, नाही नाही, या
त्यात महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना घोडेगाव बाजार विषयी शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगतात?
नाही नाही, एकदम खुला खुला बाजार झालेला आहे. असं हात दस्ती खाली घालणं वगैरे असे काहीच झालेलं नाहीये. जे झालंय ते समोरासमोर व्यवहार झालेला आहे. ते व्यवहारामध्ये आम्ही एकदम संतुष्ट आहे.
संतुष्ट. तर
तुमचं नाव गाव सांगा. संतुष्ट आहेत ना?
हो.
आणि पुढचं किती म्हशीचं प्रकरण आहे आपलं, काय पुढची रूपरेषा तुमची?
आमच्याकडे आता जलसंजीवनी 2.0 अंतर्गत आमच्या गावात पंपिंग चालू आहे डेअरी फार्मची. मग आता पूर्ण आम्ही जे वाघाऱ्या वगैरे हे घेणार आहेत, आम्ही शकील भाईला संपर्क करूनच ते घेण्यासाठी आम्ही इथवर आलेलो आहे.
हा.
तर पुन्हा पण आम्ही त्यांच्याकडेच येणार आहे.
चालेल, बघू शकता मित्रांनो, अजून किती म्हशी शिल्लक आहेत भाऊ?
आता 16 म्हशी बाकी राहिल्यात आपल्याकडे.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर 9119499505.
म्हशी दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, बघू शकता.
हो, दाखवा दाखवा, सगळ्या म्हशी दाखवा, सगळ्या 12-14 लिटर दुधाच्या बोलीत द्यायच्या पिळून.
सगळ्या म्हशी अवेलेबल आहेत विक्रीसाठी जिजामाता डेअरी फार्मवर. तर तुम्हाला खरेदी करायची असतील तर येऊन खरेदी करू शकता आणि अशा प्रकारे म्हशी घेऊ शकता.
आवाज.